हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर आपल्या रेसिपीजच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर ही रेसिपी म्हणजे वरण भाताची आहे. तर तुम्ही वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वरण भात बनवण्यासाठी सर्वप्रथम तुरीची डाळ घ्यायची आपल्याला. नंतर दोन ग्लास पाणी घ्यायचे डाळ शिजण्यासाठी. डाळ आपल्याला इथे कुकरला लावायची आहे, पाहू शकता. गॅस चालू करून डाळ आपल्याला पाणी गरम होईपर्यंत हाय फ्लेमवर ठेवायची आहे आणि नंतर लो फ्लेमवर करायची आहे. तर आता डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ कधीच न धुता टाकायची नाही आहे, प्रत्येक वेळेस डाळ ही धुवूनच टाकायची आहे. तर अशी एक टिप्स आहे जी तुम्हालाही खूप उपयोगी येईल. तर ही अशी टिप्स आहे, टोमॅटो जो आहे तो आहे असाच आपल्याला न चिरता न काहीच करता कुकरमध्ये ठेवून द्यायचा. तर याचं कारण असं आहे की लहान मुलांना टोमॅटो हा वरणामध्ये टाकलेला आवडत नाही आहे. तर एकदम याचा बारीक रगडा केला आणि साल जी आहे ते बाजूला काढली, मग मुले मात्र टोमॅटो जो आहे तो बाजूलाच काढू शकणार नाही आहेत आणि मग मुलं गपचूप वरण खातील. तर पाहू शकता मी सांगितल्याप्रमाणे याचं साल जे आहे ते आरामशीर बाजूला निघत आहे आणि मधला जो गाभा आहे तो आहे असाच राहिलेला आहे. तर आता याचं साल काढून झालेलं आहे. याचा आता रगडा करायचा, पाहू शकता अशा प्रकारे होईल तेवढा रगडा करायचा जेणेकरून मुलांना काढता येणार नाही, पाहू शकता. आणि यात आता डाळ ओतून घ्यायची. तर यात आता टोमॅटो जो आहे तो रगडा केल्यामुळे जास्त दिसतच नाही आहे. तर एवढं साहित्य आता आपल्याला लागणार आहे. तर मी टाकत्या वेळेस तुम्हाला सांगते. तर यात आता एक पळी तेल टाकायचे आपल्याला आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता चांगला तळसल्यानंतर आपल्याला यात मोहरी टाकून घ्यायची आहे, नंतर जिरी टाकायची आहे आणि या डाळीमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हलवायचे. तर एवढं जे साहित्य आपण टाकलेलं आहे ते हलवून घ्यायचे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. यात मिरची आणि लसूण जो आहे तो टाकून घेतलेला आहे. एक चमचा कोथिंबीर टाकायची आहे आणि हे हलवून घ्यायचे.
हलवून झाल्यानंतर यात डाळ ओतून घ्यायची आहे, ज्यात आपण कोथिंबीरही टाकलेली होती. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता वरण उकळून द्यायचे. तर इथे आपल्याला आता भात बनवायचा आहे. इथे भात बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, एका पातेल्यामध्ये ओतायचे. त्याआधी आपण पाणी गरम करायला ठेवूया. भात जर तुम्हाला सुक्का पाहिजे असेल तर दीड ग्लास पाणी टाका आणि जर तुम्हाला जरा ओलसर पाहिजे असेल तर दोन ग्लास पाणी टाका. तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे पाणी टाका. आणि नंतर आपल्याला आता इथे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे दोन पाण्याने इथे मी तांदूळ धुवून घेणार आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर आता आपल्याला इथे कुकरमध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. पाणीही गरम झालेले पाहू शकता. सर्व तांदूळ आता टाकून घ्यायचे आणि कुकरचं टोपण लावून याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर पाहू शकता इथे आपलं वरण जे आहे ते तयार झालेले, एकदम परफेक्ट वरण तयार झालेले. तर आता इथे भातही तयार झालेला आहे आणि भात काढून घेतलेला आहे, वरणही टाकलेले आहे. सुगंध तर वा एकदम सुंदर येत आहे.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे.
जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.